शहीद निलेश तुणतुणे ट्रस्ट व अलिबाग पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमानं भारतीय सैन्यातील गनमास्टर निलेश तुणतुणे यांच्या 26व्या स्मृतिदिनाचं आयोजन 1 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात आलं होतं. सुरुवातीला रायगड पोलिसांकडून बंदुकीच्या फेऱ्या झाडून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या हस्ते प्रथम शहीद निलेश तुणतुणे यांच्या पुतळ्यास पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. त्यानंतर निवृत्त सैनिक उमेश वाणी आणि इतर मान्यवरांच्या हस्ते पुष्पचक्र शहीद निलेश तुणतुणे यांच्या पुतळ्यास पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. सहाणगोठी येथील शहीद निलेश तुणतुणे यांचं स्मारक म्हणजे जेणेकरून पुढल्या पिढीला त्यांचं शौर्य लक्षात घेऊन आपणही देशाचं संरक्षण करण्यासाठी बांधील असल्याची जाणीव होऊन त्यांना स्फूर्ती मिळू शकेल, असा विश्वास अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी यावेळी व्यक्त केला.
म्हणजे 1998ला निलेशला वीरमरण आलं होतं आणि आज 2024 मध्ये म्हणजे 26 वर्षानंतरही निलेशचं जे कार्य आहे ते एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्व साजरं करत आहोत. कारण का आपण पाहतो की बऱ्याचशा जणांना पूर्ण आयुष्यामध्ये जे काही करता येत नाही ते निलेशने अख्खा अवघ्या 23 वर्षी केलेलं आहे आणि ते त्यांनी केलेलं कार्य किंवा त्यांनी केलेली भारत मातेची सेवा यामुळेच आपण 24-26 वर्षानंतर सुद्धा निलेशला या ठिकाणी आपण सर्व मिळून येतो आहे आणि त्या ठिकाणी त्याला आदरांजली वाहतो आहे. सहाणगोटी सारख्या एका ग्रामीण भागातनं निलेश त्या ठिकाणी सैन्यात गेला आणि अवघ्या 23व्या वर्षी त्याला वीरमरण आलं. कारण का 1 ऑगस्ट 1998ला म्हणजे 26 जुलैला ऑलरेडी आपले विजय दिवस, कारगिल विजय दिवस साजरा झाला होता. म्हणजे युद्ध ऑलरेडी संपलेलं होतं आणि युद्ध संपल्यानंतरही सुद्धा गस्त करत असताना निलेशला हे वीरमरण आलेलं आहे. निश्चितच निलेश आणि निलेशच्या सहकार्याने जे काही भारत मातेकरता ते सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. कारण का युनिफॉर्म सर्व्हिसेसमध्ये असताना वाणी साहेब इथं असेल किंवा इतरही जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी आहेत की आपण ज्यावेळी युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये असतो त्यावेळी आपल्या राष्ट्राकरता, आपल्या देशाकरता आपल्या ज्यावेळी प्राणाची आहुती देण्याची सुद्धा तयारी ह्या सर्व जवानांची असते. निश्चितपणे त्यांनी जे केलेलं कार्य आहे आपल्या सर्वांना एक पथदर्शक आहे आणि निलेशच्या पावलावर पाऊल ठेवून नंतरही सहानुभूतीतील म्हणजे नंतर सहानुभूतीमध्ये 5 ते 6 युवक आता सैन्यामध्ये काम करत आहे. निश्चित चांगली गोष्ट आहे की गौरवास्पद गोष्ट आहे. एक आपला इथला वीर पुत्र जरी आपल्या गावाने गमावला असेल तरी पण आपले 5 ते 7 वीर पुत्र सुद्धा आपण देशसेवेकरता आता आपल्या बॉर्डरवरती काम करत आहेत. निश्चित अतिशय उत्कृष्ट असं आणि इतक्या वर्षानंतर मी ट्रस्टचं सुद्धा या ठिकाणी खरं अभिनंदन करतो की नाईकांनी सांगितलं की माझा हा पहिला वर्ष आहे की त्या ठिकाणी मी या ठिकाणी येत आहे, पण इतर वेळीही जात असताना या ठिकाणी 2 ते 3 वेळा थांबून त्या ठिकाणी याचं दर्शन घेतलेलं आहे. आणि अतिशय म्हणजे ज्या इतरही ठिकाणी वीरपुत्रांना मरण आलं असेल पण ज्या प्रकारे या ट्रस्टच्या माध्यमातून हे 24-26 वर्षानंतर सुद्धा जे त्याचं आदरांजली वाहण्याचं किंवा याचं काम जे सुरू आहे ट्रस्टच्या मार्फत अतिशय योग्य असं आणि बाकी सगळ्यांना प्रेरणादायी ठरणार असं काम आहे आणि त्यामुळेच नवयुवक असतील किंवा इतरही तरुणांना त्यापासून नक्कीच स्फूर्ती आणि प्रेरणा मिळेल आणि देश सेवेकरता किंवा कोणत्याही सेवेकरता आपण सदैव तत्पर असू अशा प्रकारची भावना आपल्या सर्व युवकांमध्ये तयार होईल अशी मला निश्चित खात्री वाटते. त्याचप्रमाणे आपण सकाळी जे पाहिल्याप्रमाणे सकाळी जे वडके महाविद्यालय तोंडी किहीमच्या विद्यार्थिनींनी जे अतिशय उत्कृष्ट असं सलामी, कारण का मी वाणी सरांना तेच विचारत होतो की मुलींनी अतिशय उत्कृष्ट RSPच्या सर्व मुली आहेत, अतिशय उत्कृष्ट असं त्यांनी सलामी त्या ठिकाणी केली सुद्धा त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर लेझिम पथक खानाव, रायगड जिल्हा परिषद शाळा खानाव लेझिम पथकाचं अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण त्यांच्या सर्व टीमनी केलेलं आहे, त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर जे काही सोयसो रामभाऊ पाटील हायस्कूल बामणगाव यांच्याकडून जे काही गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला, अतिशय म्हणजे आता या ठिकाणी पाहिलं असेल की या ठिकाणी मुलींची संख्या सगळ्यात जास्त होती, म्हणजे आपण या ठिकाणी स्त्री पुरुष समानतावरती आहोत. आणि आजच्या ह्या कार्यक्रमांमध्ये एक दुसरा असं जे सगळ्यांना लक्षात येण्यासारखी गोष्ट आहे की या ठिकाणी पुरुषांपेक्षा महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि कार्यक्रमामध्ये सहभाग सुद्धा महिलांचा मुलींचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे नारी शक्तीची ही शक्ती आहे. नक्कीच निलेशचं कार्य हे जे आपल्या सर्वांना असंच प्रेरणादायी आणि स्फूर्तीदायी ठरू अशी मी या ठिकाणी आज हे करतो. आणि रायगड पोलीस दलातर्फे सुद्धा निलेशला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. नक्कीच रायगड पोलीसकडून जे काही शक्य असेल, म्हणजे या आमची सलामी असेल किंवा जे काही गोष्टी आमच्याकडून असतील ह्या वर्षी अशाच कंटिन्यू राहतील आणि अजूनही त्यामध्ये काही वाढ करता येईल अशा पद्धतीने आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.